नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fauji Maharashtracha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण S S C G डीसाठी जे काही आपण चॅप्टर्स पाहिलेले आहेत, कोणते दोन चॅप्टर्स झालेत आपले, जो काही रेशो म्हणजेच गुणोत्तर आणि प्रमाण, हे दोन्ही जे काही चॅप्टर्स आहेत ते आपण यापूर्वी आपले पूर्ण झालेले आहेत, तर त्या सर्वांचे तुम्ही रिव्हिजन करा. आणि आजपासून आपण नवीन चॅप्टर जो काही एज वयवारी हा चॅप्टर आपण या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, जसं आपण रेशो शिकलो म्हणजे गुणोत्तर शिकलो आणि तोच कन्सेप्ट आपण कशामध्ये मांडला, प्रमाणमध्ये उपयोग केला. आणि आता तोच कन्सेप्ट आपण काय करणार आहे, आहे असा वयवारीमध्ये मांडलेला, वयवारीमध्ये आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. वेगळं काही नाही या चॅप्टरमध्ये. ज्यांना कोणाला गुणोत्तर समजलेलं आहे त्यांना वयवारी समजलेलं आहे, कारण त्या लेवलनेच आपण कोणत्याही कन्सेप्टला चेंजेस न करता कोणता एखादा नवीन फॉर्म्युला किंवा नवीन समीकरण वेगळं कोणतेही तयार करायचं नाही, त्याच फॉर्मॅटला त्याच कन्सेप्टला आज आपण या ठिकाणी युटिलाइज करायचं आहे आपल्याला. तर ते कसं आणि ते आपण या प्रॉब्लेमच्या द्वारे पाहूया. याच्यामध्ये वेगळी थेरी वगैरे काय पाहण्याची गरज नाही. जसं आपण आपल्याकडे अगदी वेळसुद्धा भरपूर कमी आहे आणि प्रॉब्लेम्स घेत घेत आपण काय करूया, जे काही कन्सेप्ट असेल ते आपण या ठिकाणी क्लिअर करूया. आणि हे सर्व प्रॉब्लेम गुणोत्तराला कसे मॅच होतात हे पण आपण या ठिकाणी पाहायचं आहे. या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक एक, ए आणि बीच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच आहे. आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर एकास दोन होईल, तर त्यांची आजची वय किती? विद्यार्थी मित्रांनो, जी काही आजची कंडिशन आहे ती नेहमी लिहा अगोदर. सपोज या ठिकाणी आज कंडिशन दिली, बरोबर, ही आजची कंडिशन. आज ए आणि बीच्या वयाचं गुणोत्तर किती दिलं आहे या ठिकाणी, ए आहे, हा बी आहे, बरोबर. आणि त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर किती दिलं आहे, दोनास पाच, बरोबर. आणि आठ वर्षानंतर किती, आठ वर्षानंतर, आठ वर्षानंतर काय केले त्यांनी, हे प्लस आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होईल, एकास दोन, बरोबर. ए आणि बीचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती, दोनास पाच, आणि आठ वर्षानंतर काय होईल, त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती होईल, एकास दोन. तर त्यांची आजची वय किती? <coughs> जसं आपण बघा इन्कमच्या रिलेटेडचे प्रॉब्लेम्स असतील किंवा याच्यामध्ये ते पण प्रॉब्लेम सेम आहे असा होता, फॉर्मॅट आहे असाच मांडलेला होता. तुम्ही इन्कमचे प्रॉब्लेम्स पहा. त्याच्यानंतर दोन संख्या आहेत, एक ए आणि बी, या दोन संख्यांचा रेशो दिलेला आहे, त्यांच्यामध्ये एखादी संख्या ॲड केली आणि नंतर त्यांचा आलेला रेशो, हा जो फॉर्मॅट होता तोच हा फॉर्मॅट आहे. फक्त यापूर्वी काय होतं, संख्येच्या स्वरूपामध्ये मांडलं, एकदा ए आणि बी या दोन संख्या सांगितल्या, एकदा इन्कमच्या स्वरूपामध्ये सांगितलं आणि एकदा आता तेच सगळे प्रॉब्लेम्स वयाच्या स्वरूपामध्ये आलेले आहेत.
पाठीमागील कोणताही प्रॉब्लेम्स बघा, याच मेथडने आहे असं आपण सॉल्व्ह केलेला आहे. म्हणून पहिल्या लेक्चरमध्ये आपण सेकंड लेक्चरमध्ये सांगितलं गणित सोपं करण्याची पद्धत, सूत्र समीकरण कमी वापरायची आहेत, पाड्यांचं युटिलायझेशन कसं कमीत कमी वापरता येईल, तर ते सगळं प्रोसेस आपलं प्रूफ आहे या ठिकाणी. या ठिकाणी पहा, जे यापूर्वी करत आलो ते कसं केलेलं आपण, ह्या दोघांचा गुणाकार करा दोन्ही रेशोंचा, किती होईल? बे दोन्ही चार भाग, बरोबर. आणि या दोघांचा गुणाकार करा, पाच एके पाच, पाच भाग, बरोबर. या दोघांचा डिफरन्स किती येईल? म्हणजे एक भाग किंवा एक रेशो किंवा म्हणजे एका रेशोची काय एका युनिटची किंमत काढायची आपल्याला, बरोबर. जर हे जर कोणाला समजत नसेल हे का काढले कसं काढलेले, तर रेशो चॅप्टर गुणोत्तर चॅप्टर पहिल्या दिवसापासून जर सर्व एपिसोड पहा, तुम्हाला हे डायरेक्ट समजणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी बेसिक कोणते सांगितलं नाही का, कारण पाठीमागील आठ दिवस आपण रेशोबद्दल भरपूर बोललेलं आहे, म्हणून या ठिकाणी डायरेक्ट घेतोय आपण. आणि सांगितल्या प्रोसेसनुसार या दोघांचा गुणाकार करा, किती होईल? सोळा. परत या दोघांचा गुणाकार करा, किती होईल? आठ. या दोघांचा डिफरन्स किती येईल? आठ, बरोबर. म्हणजे या ठिकाणी एक भाग किंवा एक रेशोची किंमत किती येईल? आठ, बरोबर बरोबर. एक भाग किंवा एक रेशोची किंमत किती येईल? आठ. तर आजच्या वयाचा रेशो किती दिला? दोन आणि पाच. म्हणजे एचं आजचं वय किती येईल? एक भाग किंवा एक रेशो म्हणजे आठ, म्हणजे दोन भाग किंवा दोन रेशो म्हणजेच किती येईल? याला गुणिले आठ करा, बे आठ सोळा वर्ष एचं आजचं वय असणार आहे. आणि या ठिकाणी बीसाठी गुणिले आठ करा, आठा पंचे चाळीस वर्ष बीचं आजचं वय असणार आहे. जर आठ वर्षानंतरचं ए आणि बीचं वय विचारलं, आज जर माझं आज आज किती एचं वय? आज सोळा वर्ष वय आहे. आठ वर्ष पुढे गेल्यानंतर एचं वय किती असेल? आणखीन आठ वर्ष ॲड होतील त्याच्यामध्ये, सोळा चार वीस चार चोवीस वर्ष होतील, बरोबर. बीचं आजचं वय किती? चाळीस वर्ष. आठ वर्षानंतर बीचं वय किती येईल? अठ्ठेचाळीस वर्ष. कोणताही प्रॉब्लेम वेगळा नाही, यापूर्वी सगळे प्रॉब्लेम आपण आयाशी सॉल्व्ह केलेले आहेत. आता हाच प्रॉब्लेम जर तुम्हाला गुणोत्तरच्या रेशोच्या पाठीमागच्या प्रॉब्लेम्समध्ये जर कन्वर्ट करायचा असेल तर कसं करू शकतो आपण? आता हा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह झालेला असेल, बरोबर. आता सपोज आपण असं करूया, या ठिकाणी हा जर प्रॉब्लेम आपण गुणोत्तरच्या स्वरूपामध्ये जर पाहिला तर कसं होईल? ए आणि बी या दोन संख्या आहेत, त्या दोन संख्येचं गुणोत्तर किती सांगितलंय? हा ए आहे, हा बी. ए आणि बी या दोन संख्येचं गुणोत्तर दोनास पाच आहे, बरोबर. सपोज या ठिकाणी घेऊया असं ए आणि बी, ए आणि बी या दोन संख्येचं गुणोत्तर किती आहे? दोनास पाच. दोघांमध्ये मी आठ ॲड केले, म्हणजे याच्यामध्ये पण आठ आणि याच्यामध्ये पण आठ, म्हणजे आपण काय करूया, एकत्र आठ घेऊया. दोघांमध्ये काय केलं मी, आठ ॲड केले, दोघांना आठने वाढवलं तर तयार होणार त्यांचं गुणोत्तर किती असेल? एकास दोन असेल.
तर त्या दोन संख्या कोणत्या? ए आणि बी या दोन संख्येचं गुणोत्तर दोनास पाच आहे. दोघांमध्ये जर आठ वाढवले तर त्यांचं निर्माण होणारं पुढचं गुणोत्तर किती असेल? एकास दोन असेल. तर त्या दोन संख्या कोणत्या? तर पुन्हा तेच बघा या ठिकाणी बे दुने चार भाग पाच एके पाच एक भाग इक्वल टू काय एक भाग म्हणजे एक रेशोची किंमत काढायची आपल्याला. आणि या ठिकाणी पाच तिरकस गुणाकार करा, आठ दुने सोळा, सोळा भाग वजा आठ एके आठ, सोळा वजा आठ किती येईल? आठ भाग, बरोबर. म्हणजे एक भाग किंवा एक रेशोची किंमत किती येईल? आठ येणार आहे. आणि आठ दुने सोळा, आठा पंचे चाळीस. ह्या दोन संख्या मूळ किती आहेत? एक सोळा आहे, दुसरी चाळीस आहे. या सोळामध्ये जर आठ मिळवले तर किती होईल? सोळा आणि चार वीस आणि चार चोवीस. या चाळीसमध्ये आठ मिळवले तर किती होईल? अठ्ठेचाळीस. त्या दोन संख्या होतील. गणित तेच आहे, पण काय केलेलं आहे तेच आता वयाच्या स्वरूपामध्ये मांडलेले आहे. यापूर्वी आपण हेच गणित कसे पाहत होतो, ती आपण कशी पाहत होतो, तर ती गणित आपण ए बीच्या ए बी या दोन संख्या दिलेल्या आहेत, कोणताही फॉर्मॅट चेंज नाही फक्त, आणि याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल नाही. त्याच्यामुळं तुम्ही चॅप्टर बदलला म्हणून कन्सेप्ट भरपूर बदललेले असेल असं काही समजू नका. ज्या ठिकाणी कन्सेप्ट थोडीफार चेंज होईल त्या ठिकाणी सांगितलं जाईल, पण तत्पूर्वी रेशोवरतीच मॅक्झिमम गणितं तुम्हाला विचारले जातात. वयवारी चॅप्टरवरती याच टाईपचे गणित विचारले जातात मॅक्झिमम. तर तुम्ही आता आपण पुढील क्वेश्चन्स लगेच पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरा क्वेश्चन आहे. आज वडिलांचे वय हे मुलाच्या वयाच्या पाचपट आहे. तीन वर्षानंतर वडिलांचे वय हे मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या चारपट असेल तर त्यांची आजची वय सांगा. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागच्या गणितामध्ये किंवा गुणोत्तरच्या चॅप्टरपासून पहिल्या दिवसापासून जो कन्सेप्ट पाहत आहोत तोच या ठिकाणी वापरला जाणार आहे. मग या प्रॉब्लेममध्ये आपल्याला नवीन काय शिकायचं आहे की अशा प्रॉब्लेमची मांडणी करायला आपण चुकतो. जर तुम्ही मांडणी व्यवस्थित केली तर कन्सेप्ट तोच आहे, तुम्हाला पुढे सॉल्व कसं करायचं हे सांगण्याची गरज नाही पडणार. त्यासाठी मांडणी व्यवस्थित लक्षात घ्या. जी काही आजची कंडिशन आहे ती सर्वप्रथम लिहून घ्या तुम्ही. आज काय सांगितलं आपल्याला, ही आजची वयाची कंडिशन आहे. आज या ठिकाणी वडील, बरोबर, वडील आणि या ठिकाणी कोण आहे, मुलगा. जसं आपण ए आणि बी मांडायचो तसं वडील आणि मुलगा या ठिकाणी मांडतोय. आज काय सांगितले, वडिलांचे वय, आज वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. या ठिकाणी काय सांगितले, मुलाचे पाच पट सांगितले. आता या ठिकाणी पाच पट दिले म्हणजेच काय, छेदामध्ये काहीच दिलं नाही म्हणजेच काय, याचा अर्थ एक आहे. पाच पट सांगितले पण छेदामध्ये काय आहे का, जर आपल्याला दोन छेद तीन पट सांगितलं असतं तर आपण काय म्हणलो असतो, छेदामध्ये तीन आहेत. परंतु फक्त काय सांगितले, पाच पट, पाच पट दिलेलं आहे पण छेदामध्ये काय आहे का, नाही, म्हणजे छेदामध्ये काय आहे, एक आहे. आता हा पाच कोणाला द्यायचा आणि हा एक कोणाला द्यायचा, अतिशय महत्त्वाची कंडिशन आहे. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या हे कोणासाठी सांगितलेलं आहे, ज्यासाठी च्या लागलेला असतो, ची लागलेला असतो, ती कंडिशन ज्याच्या ज्याच्यासाठी दिलेली असेल त्याला छेद मांडायचा.
या ठिकाणी वडिलांचे वय मुलाच्या, कोणाच्या सांगितलंय? मुलाच्या सांगितले, बरोबर, मुलाच्या. म्हणून मुलाच्यासाठी साठी काय सांगितलंय? मुलाच्या दिले म्हणून एक दि लिहा, जो राहिलेला आहे तो अदरला द्या. मुलासाठी जर एक दिलेला असेल तर राहिलेला ॲटोमॅटिकली पाच कोणाला देणार तुम्ही? वडिलांना देणार आहे. ही कंडिशन अतिशय महत्त्वाची. आता पुढे पुन्हा सेम कंडिशन आहे बघा. आता तीन वर्षानंतर, या ठिकाणी तीन वर्षे घ्या, तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर वडिलांचे वय हे मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या चार पट असेल. या ठिकाणी काय सांगितले? चार पट सांगितलेले. छेदामध्ये काहीच नाही म्हणजे किती आहे? एक आहे. बरं, हा एक कोणाला द्यायचा आणि हा चार कोणाला दिला? आता एक इमॅजिनेशन केलं तर वडिलांचं वय जास्त असतं, म्हणजे चार ही वडिलांसाठीच येणार आहे, पाच हे वडिलांसाठीच येणार आहे. मुलाचं वय वडिलांपेक्षा कमीच आहे, म्हणजे छेद जो लहान आहे तो वडिलांनाच येणार आहे, सॉरी मुलालाच येणार आहे, बरोबर. पण सपोज वडील आणि मुलगा देण्याऐवजी ए आणि बी दिले तर काय केलं असतं तुम्ही? बरोबर आहे. मग त्याच्यासाठी ही हा कन्सेप्ट तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी पहा, चार पट दिले म्हणजे छेदामध्ये काहीच नाही म्हणजे काय एक आहे. आता वडिलांचे वय मुलाच्या, कोणाच्या? मुलाच्या, बरोबर, मुलाच्या. मग हा च्या कोणाला लागलाय? मुलाला. म्हणून जे काही एक आहे तो कोणाला द्यायचा? छेद जो आहे, छेद जो छेद असतो ज्याला चा ची चे च्या असं काही लागलेलं असेल तर त्याला छेद द्यायचा असतो. या ठिकाणी पहा, वडील आणि मुलगा, वडील आणि या ठिकाणी कोण आहे? मुलगा, बरोबर. या ठिकाणी किती छेद? चार छेद एक पट आहे, बरोबर. या हा एक मुलाला दिला आणि हा चार कोणाला दिला? वडिलांना दिलेला आहे. आता नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे तिरकस गुणाकार करा. या ठिकाणी एक मुलगा, वेगळं काय सांगण्याची गरज आहे का? वेगळं काय केलं आहे का आत्तापर्यंत? ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करा. पाच एके पाच वजा एक गुणिले चार, एक भाग आला, म्हणजे एक रेशोची किंमत आपण या ठिकाणी काढतोय. तीन गुणिले एक आणि चार गुणिले तीन बारा, चार त्रिक बारा वजा तीन गुणिले एक, बारातून तीन गेले किती राहिले? नऊ. म्हणजे एका भागाची किंवा एका रेशोची किंमत किती आली? नऊ. आणि नऊ मग एक रेशो किंवा एक भाग म्हणजेच किती? नऊ असेल तर पाच भाग किंवा पाच रेशोची किंमत किती येईल? या ठिकाणी गुणिले नऊ करा, या ठिकाणी गुणिले नऊ करा. या ठिकाणी नऊ वर्ष मुलाचं वय आहे आजचं आणि वडिलांचं वय किती आहे? पाच नवे पंचेचाळीस वर्ष. अगदी मिनी सेकंदामध्ये तुम्हाला हे गणित ही एकदा मांडणी झाली तर अगदी मिनी सेकंदामध्ये तुम्हाला हे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. डायरेक्ट तुम्ही प्रॉब्लेम्स लिहित बसायचं नाही तुम्हाला. पाच एके पाच गुण वजा चार एके चार, पाचातून चार गेलं एक भागाची किंमत काढायची, चार त्रिक बारा वजा तीन, बारातून तीन गेले नऊ राहिले, एका भागाची किंमत नऊ आली, एक भाग किंवा एक रेशो म्हणजेच नऊ, नवा पाचा पंचेचाळीस वर्ष आणि नऊ गुणिले एक नऊ वर्ष. मी अशाच पद्धतीने जसं आपल्याला पंधरा वीस सेकंदामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, सेम हीच कन्सेप्ट आहे जी कुठे वापरलेली आपण इन्कम सोर्समध्ये वापरलेली, स्लो शिकवलेले त्यावेळी हळूहळू शिकवलेले, का तर आजचा बेस पूर्ण होण्यासाठी, क्लिअर होण्यासाठी. यापूर्वी जी संख्येच्या स्वरूपातली गुणोत्तरची गणितं सॉल्व्ह केलेली सेम कन्सेप्ट आहे. जसं आपण आत्ता मान्य डायरेक्ट करू शकतो ना मनातली मनामध्ये किंवा बेरीज वजाबाकी, ती त्यावेळी ते त्या ठिकाणी करायची होती आपल्याला. पण कन्सेप्ट का हळूहळू घेतली तर तुम्हाला आजचा हा दिवस तुम्हाला म्हणजे आजच्या कंडिशनला तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट झालं पाहिजे म्हणून त्यावेळी स्लो घेतलेले आपण. तर ठीक आहे, हा प्रॉब्लेम घ्या. कोणाला काय जर प्रॉब्लेम वाटत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि लाईक करा. सेम प्रश्न आहे, थोडासा बदल आहे या ठिकाणी पहा. प्रश्न क्रमांक तीन पहा. आईचे आजचे वय हे मुलाच्या वयाच्या सहा पट आहे. सहा वर्षानंतर आईचे वय हे मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या तीन पट असेल तर आईचे व मुलाचे आजचे वय काढायचे आहे. मांडणी करायला शिका तुम्ही. या ठिकाणी बघा आजची जी कंडिशन दिली ती या ठिकाणी लिहा, बरोबर. या ठिकाणी आई, या ठिकाणी कोण आहे, मुलगा, बरोबर. या ठिकाणी काय सांगितलंय, आईचे आजचे वय हे मुलाच्या, कोणाच्या, मुलाच्या, म्हणजे मुलाच्यासाठी सांगितलंय, म्हणजे जी काय पट दिलेली असेल त्याचा छेद आहे तो कोणाला जाणार आहे, मुलाला जाणार आहे. या ठिकाणी सहा पट आहे म्हणजे छेदामध्ये किती आहे, एक. या ठिकाणी मुलाच्या वयाच्या सांगितले म्हणून एक आहे तो कोणाला जाणार आहे, मुलाला. जो रिमेनिंग आहे ती कोणाला जाणार, आईला, बरोबर. यानंतर काय सांगितले, सहा वर्षानंतर कंडिशन सांगितले, बरोबर. हे सहा वर्षानंतरची कंडिशन आहे, बरोबर. त्यानंतर आईचे वय हे मुलाच्या त्यावेळच्या, आता या ठिकाणी पण काय करा तुम्ही, आई घ्या, या ठिकाणी आई आणि या ठिकाणी कोण आहे, मुलगा, बरोबर. आता या ठिकाणी पहा, सहा वर्षानंतर आईचे वय हे मुलाच्या, या ठिकाणी मुलाच्या सांगितले ना, म्हणजे चचा जो चा हा कंडिशन, चाचीचे हा जे काही कंडिशन आहे किंवा चा हा शब्द मुलासाठी लागलेला आहे, म्हणून या तीनचा जो छेद असेल तो कोणाला देणार आहे, मुलाला. या ठिकाणी किती सांगितले, तीन पट सांगितले. आईचे वय मुलाच्या त्या वेळच्या वयाच्या तीन पट आहे. तीन पट म्हणजेच किती, तीन छेद एक पट. बरं, तीन कोणाला द्यायचा आणि एक कोणाला द्यायचा, तर एक हा कोणाला येणार आहे, मुलाला, आणि राहिलेलं जी तीन आहे ते कोणाला देणार आहे, आईला. ही मांडणी आपण पहिल्या चॅप्टरपासून करत आलोय. आता डायरेक्ट कसं करणार तुम्ही, सहा गुणिले एक सहा, वजा तीन गुणिले एक तीन, सहा वजा तीन किती राहिले? तीन भाग किंवा तीन रेशोची किंमत काढायची आपल्याला, बरोबर. त्यानंतर सहा गुणिले तीन अठरा, एक गुणिले सहा सहा, अठरा वजा सहा किती आले? बारा. म्हणजे तीन भागाची किंमत किती सांगितली? बारा. एका भागाची किंवा एका रेशोची किंमत काढायची किती आली? तीन चौक बारा, चार पट, एकची चार पट. हे समजलं तुम्हाला? पहिले पहिल्यापासून आपण हे करत आलोय. तीन चौक बारा ही याची पट किती? चार पट आहे. तीन चौक बारा म्हणजे याची पण किती पट घ्यायची? चार पट. म्हणजे एक रेशो एका भागाची किंमत किती? चार. मग आईचं आजचं वय किती येणार? गुणिले सहा, चोवीस वर्ष. मुलाचं आजचं वय किती येणार आहे? गुणिले किती? सॉरी, शेत सहा चौक सहा चौक चोवीस, चार वर्ष. एक गुणिले चार, चार वर्ष. कोणत्याही प्रकारचा बदल नाही प्रॉब्लेम्समध्ये, प्रॉब्लेम तेच आहेत, फक्त वयाच्या स्वरूपामध्ये मांडलेले आहेत. जर कोणाला रेशोमध्ये प्रॉब्लेम येत असतील तर पहिल्यापासून लेक्चर रेशो गुणोत्तरचं जे आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला पाठीमागील दोन प्रॉब्लेम्समध्ये मांडणी कशी करायची ते समजले नसेल तर आता चांगल्या स्वरूपामध्ये पुन्हा एकदा आपण पाहूया. या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक तीन पहा. एचे आजचे वय हे बीच्या वयाच्या चारशे तीन पट आहे, बरोबर. सहा वर्षानंतर बीचे वय हे एच्या त्यावेळच्या वयाच्या पाचशे सहा पट आहे, तर त्यांची आजची वय काढायची. सर्वात महत्त्वाचं आहे काय? मांडणी. जी काही आजची कंडिशन दिलेली आहे ती या ठिकाणी घ्या. या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी कोण आहे? बी. मग या ठिकाणी एचे आजचे वय बीच्या वयाच्या चारशे तीन पट. या ठिकाणी काय सांगितले? चार छेद तीन काय सांगितले? पट. छेद कोणाला द्यायचा, अंश कोणाला द्यायचा, ही कंडिशन आपल्याला महत्त्वाची आहे. आता एचे आजचे वय बीच्या कोणाच्या? बीच्या. ज्याच्यासाठी सांगितले त्याला काय करा? छेद द्या. कोणाच्या? बीच्या. म्हणजेच छेद कोणाला येणार? बीला येणार, म्हणून तीन. जे काही रिमेनिंग आहे अंश तो राहिलेला द्या, म्हणजेच अंश कोणाला द्यावा लागणार आपल्याला? जे चार आहे तो कोणाला द्यावा लागेल? एला. सहा वर्षानंतर, आता ही कंडिशन काय झाली? सहा वर्षानंतर एचे सॉरी बीचे वय हे एच्या त्यावेळच्या वयाच्या किती पट सांगितले? पाच छेद सहा पट. आता पाच छेद काय सांगितले? सहा पट. या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी बी. आपण एक्स्ट्रा कधीच डोकं चालवायचं नाही. या ठिकाणी एला अंश दिला, बीला या ठिकाणी छेद दिला, म्हणजेच एला पण या ठिकाणी अंश आणि बीला या ठिकाणी छेद, असलं डोकं कोणी एक्स्ट्रा चालवू नका. प्रॉब्लेम्समध्ये काय सांगितले त्या कन्सेप्टला नीट पहा. आता या ठिकाणी पहा, बीचे वय हे एच्या त्यावेळच्या वयाच्या पाच छेद सहा पट आहे. कोणाच्या सांगितलंय? या ठिकाणी एच्या.
बीचे वय एच्या त्यावेळच्या, म्हणजे एसाठी सांगितले ना, एच्या सांगितले म्हणजे हा जो छेद आहे कोणाला द्यावा लागणार आपला? एला द्यावा लागणार. जो राहिलेला आहे तो कोण? हा पाच, तो राहिला कोण? बीला द्यावा लागणार तुम्हाला, बरोबर. मग कन्सेप्ट तीच आहे सेम. चार पंचे वीस वजा साहित्रिक अठरा, वीस वजा अठरा म्हणजेच किती? दोन भाग, दोन भागाची किंमत, दोन रेशोंची किंमत किंवा दोन भागाची किंमत करतो आपण. सहा गुणिले सहा छत्तीस वजा सहा गुणिले पाच किती? तीस. छत्तीस वजा सहा सहा छत्तीस वजा तीस किती राहिले? सहा राहिले, बरोबर. म्हणजे दोन भागाची किंमत किती आहे? सहा. एका भागाची किंमत किती होईल? याची किती पट आहे? बेत्रिक सहा, याची पण किती पट घ्या? तीन. एक भाग किंवा एक रेषेची किंमत किती आली? तीन. म्हणजे एचं आजचं वय किती असेल? गुणिले तीन करा, बारा वर्ष. या ठिकाणी काय करा? गुणिले तीन करा, तीन त्रिक नऊ वर्ष. एचं आजचं वय बारा वर्ष, बीचं आजचं वय नऊ वर्ष. कन्सेप्ट कोणता समजून घ्यायचा आहे? तर ए आणि बीची मांडणी कशी केली, या ठिकाणी ए आणि बीची मांडणी कशी केली, हा कन्सेप्ट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बाकीचा फॉर्म्युला वगैरे कोणताही काय वापरू नका. आता आणखीन या ठिकाणी प्रूफ कसं करायचं, या ठि-, या ठिकाणी पहा, एचं आजचं वय म्हणजेच काय, ए इक्वल टू एचं आजचं वय बीच्या वयाच्या चारशे तीन पट आहे, म्हणजेच एचं आजचं वय हे बीच्या म्हणजे बीच्या चार छेद तीन पट, बरोबर. आता या ठिकाणी काय करू शकतो आपण, A upon B equal to काय, चार अपॉन तीन. आपल्याला रेशो कसा मांडायचा हे माहिती आहे आपल्याला. ए अपॉन बी यालाच कसं मांडू शकतो आपण, ए ॲज बी, बरोबर. ए अपॉन बी म्हणजेच काय या ठिकाणी चार छेद तीन, म्हणजेच याला आपण कसं मांडू शकतो, चारास तीन. या ठिकाणी बघा एचा रेशो किती आहे चार, बीचा रेशो किती आहे या ठिकाणी, एचा रेशो चार आणि बीचा रेशो किती तीन, सेम आहे या ठिकाणी. पण हे मान्य करत बसणार का तुम्ही, वेळ वायाला घालवणार का तुम्ही? त्यापेक्षा असे मान्य करा, समजून घ्या गणिताला. आता या ठिकाणी बघा पाच छेद सहा पट आहे, बरोबर. आता या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाच छेद सहा पटची कंडिशन पाहू. या ठिकाणी पहा बीचे वय हे एच्या त्यावेळच्या वयाच्या पाच छेद सहा पट आहे. या ठिकाणी कोणाचं वय सांगितले, बीचे वय इक्वल टू एच्या, बरोबर, किती पट आहे पाच छेद सहा पट. बीचे वय इक्वल टू एचे एचे पाच छेद सहा पट, एचे किती पाच छेद सहा पट, बी भागिले ए किती येणार पाच छेद सहा पट, बरोबर. आता आपण रेशोला कसं म्हणू शकतो, बी ॲज ए, तसंच या रेशोला कसं मांडू शकतो आपण पाच ॲज सिक्स.
Five as six. या ठिकाणी पहा बीचा रेशो किती आहे पाच, एचा रेशो किती आहे सहा, बीचा रेशो किती पाच, बीचा रेशो किती आहे या ठिकाणी पाच, एचा रेशो किती आहे सहा, एचा रेशो किती आहे या ठिकाणी सहा. पण तुम्ही अशी प्रोसेस करत बसणार का? तुम्ही डायरेक्ट समजून घ्या, एक स्टेप वाचल, तुमचे काही सेकंद वाचतील. जर मांडणीमध्ये काय प्रॉब्लेम वाटत असेल, कन्सेप्ट समजत नसेल तर जरूर सांगा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न, या ए आणि बीच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती दिले? चार तीन. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती दिले? तीन दोन. तर त्यांची आजची वय सांग काढायची आहेत आपल्याला. जी काही आजची कंडिशन आहे त्या आजच्या कंडिशनपासून गणिताची सुरुवात करायची आहे तुम्हाला. या ठिकाणी काय दिले, आजची कंडिशन सांगितली, बरोबर. या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी कोण आहे, बी आहे. आजच्या वयाचं गुणोत्तर किती दिले? चारास तीन. त्यानंतर काय सांगितलंय, दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर. जर मी आजचं या ठिकाणी लिहिलेलं असेल तर दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष पाठीमागं जायचं आहे मला, म्हणून दहा वर्ष पाठीमागं, बरोबर, दहा वर्ष पाठीमागं आलो. हे किती पाठ वर्ष पाठीमागं आलो? दहा वर्ष. आणि दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती दिलंय? तीनास दोन. या ठिकाणी कोण आहे? ए आहे आणि हा कोण आहे? बी. सेम आहे असा फॉर्मॅट तयार झाला. बघा आजचं वय दिलंय आणि दहा वर्ष पाठीमागं सांगितलं, म्हणून दहा वर्ष पाठीमागं आलो आपण आणि तीनास दोन वय, तीनास दोन गुणोत्तर दिले. जी कंडिशन नेहमी वापरत आलो तीच वापरा. तीन त्रिक नऊ, चार दुने आठ, नऊ वजा आठ म्हणजे किती? एक भाग. या ठिकाणी घेऊया एक भाग किंवा एक रेषेची किंमत काढायची आपल्याला, बरोबर. त्यानंतर दहा गुणिले चार चाळीस, दहा गुणिले तीन तीस, चाळीस वजा तीस किती राहिले? दहा. एका भागाची किंमत किती आली, म्हणजे एका रेषेची किंमत किती आली? दहा. आता नेहमी पाठीमागील प्रत्येक प्रॉब्लेममध्ये आपण जी काही एका भागाची किंवा एका रेषेची किंमत आली ती आजच्या कंडिशनला दिली, बरोबर. पण याच्यासाठी एक रूल्स आहे की या कंडिशनला, या टेक्निक्सला काय करायचं आहे तुम्हाला, जी काही एका भागाची किंमत आली ती नेहमी लेफ्ट साईडला द्यायची तुम्हाला, कोणताही प्रॉब्लेम असणे. एका भागाची किंमत जर या पद्धतीने सॉल्व्ह करत असाल तुम्ही तर नेहमी डाव्या साईडला तुम्हाला किंमत द्यायची त्याची एका भागाची किंमत. आता काची कंडिशन आता आपल्याकडे फक्त वीस पंचवीस दिवस आहेत, त्याच्यामुळे आपण एवढंच लक्षात ठेवूया की जे काही एका भागाची किंमत येईल तो तुमचा डाव्या साईडला जो रेशो असेल ना त्या डाव्या साईडच्या रेशोला द्यायची तुम्हाला किंमत, हे ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणजेच या ठिकाणी बघा एका भागाची किंमत किती? दहा. म्हणजे एचं आजचं वय किती असेल? तीन रेशो म्हणजे किती येईल? गुणिले दहा करा, तीस वर्ष असेल. बीचं बीचं दहा वर्षापूर्वीचा जो रेशो आहे किती आहे? दोन आहे. म्हणजे बीचं दहा वर्षापूर्वीचं वय किती असेल? गुणिले दहा करा, वीस वर्ष असणार आहे.
बरोबर. बीचं सॉरी एचं दहा वर्षापूर्वी वय किती आहे? तीस. मग दहा वर्षानंतर म्हणजेच काय आजची कंडिशन येणार आहे. दहा वर्षानंतर बीचं वय किती असेल? अधिक दहा करायच्यामध्ये किती येईल? चाळीस वर्ष येईल, बरोबर. जर बीचं दहा वर्षापूर्वीचं वय किती आहे? वीस वर्ष. मग आजची वय किती येईल? याच्यामध्ये प्लस दहा करा, किती येईल? तीस वर्ष. यामध्ये सपोज आता माझं सपोज वय किती, सपोज तीस वय असेल तर मी दहा वर्षापूर्वी किती वर्षाचा होतो? वीस वर्षाचा होतो, बरोबर. मला आजचं वय काढायचं आहे, पण मला सांगितलं की दहा वर्षापूर्वी जर माझं वय वीस वर्ष असेल तर माझं आजचं वय जर काढायचं असेल तर मी काय करणार, त्याच्यामध्ये पुन्हा दहा ॲड करणार, म्हणजे माझं वय किती होईल? तीस वर्ष होईल. आणि हाच कन्सेप्ट या ठिकाणी मांडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण या ठिकाणी थांबूया. जो काही वयवारीचा सेकंड पार्ट आहे तो आपण उद्या पाहूया. आणि जे काही तुमच्या कमेंट्स असतील त्या जरूर सांगा, प्रॉब्लेम्स असतील तरी सांगा, समजत असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला अंडरस्टँड होत आहे, आणि त्याच्यामुळं मलाही अंदाज येईल की तुम्हाला कोणत्या आणखीन पद्धतीने किंवा आणखीन स्लो शिकवायचं आहे की नाही, किंवा जे चाललं ते व्यवस्थित चालू आहे की नाही, हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगायचं आहे. कोणत्या प्रकारची क्वेरीज असेल तर जरूर सांगा. फौजी महाराष्ट्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मला तुम्हाला सर्वांना सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलची लिंक त्याचप्रमाणे टेलिग्रामची लिंक सर्वांनी शेअर करायची आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया.